जवरला गावात मुसळधार पावसाने महापूर, अनेक घरांचे मोठे नुकसान. किनवट तालुक्यातील आदिवासी बहुल जवरला गाव, जे पेसा क्षेत्रात मोडते व राज्यपालांनी दत्तक घेतलेले आहे, तेथे काल झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीनाल्यांना महापूर आला. या महापुरामुळे नाल्याच्या कडेला असलेल्या आदिम जमातींच्या घरामध्ये पाणी शिरून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. घरातील कपडे, धान्य, गॅस टाक्या, खाण्यापिण्याचे सामान यासह दैनंदिन वापरातील वस्तू वाहून गेल्या असून काही घरांचे तर मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ मदतीची मागणी केली आहे. ग्रामपंचायत जवरलाचे सरपंच नमिता गेडाम व ग्रामपंचायत अधिकारी विष्णू पांचाळ यांनी सांगितले की, दरवर्षी मुसळधार पावसामुळे गावातील अनेक घरांचे नुकसान होत असते. त्यामुळे शासनाने नाल्याच्या दोन्ही बाजूंना संरक्षण भिंत उभारून गाव सुरक्षित करावे, अशी मागणी त्यांनी शासनाकडे केली आहे. दरम्यान गावातील काही तरुणांनी पूरग्रस्त नागरिकांना धैर्य देत सुरक्षित स्थळी हलवले. गावात अजूनही पुराचे पाणी ओसंडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. बातमी संकलन मंगेश राठोड, M M P news प्रतिनिधी, किनवट माहूर.